तर काही या एका साईडला आड्याल पडाल सोडून घ्या. वळा सेमी फायनल या मैदानातला एक वळा
बैलगाडी सुट्टी मेकर पट्टीवर देखील पाय नाही पाहिजे, पाय सगळ्यांचे मागे घ्या.
सुटला सुटला अजितदादा केसरी मैदानातला, उरुळीकरांच्या मैदानातला पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीत एकूण पाच गाड्या आणि पाच गाड्यांचा रणसंग्राम चालवला.
सुटला.
कोण होणार पहिला गुलालाचा मानकरी? एक बाद झाला, दुसरा बाद झाला, लाभ मात्र तिसऱ्याचा झाला. अतिशय सुंदर आणि बऱ्याच दिवसानंतर गुलाल नसीबात गुलाल. एकेकाळी जुन्या मालकाचं नाव गाजवलं, जुन्या मालकापासून आला परत दुसऱ्या दावणीला, दुसऱ्या दावणीपासून तिसऱ्या दावणीला, तिसऱ्या दावणीपासून चौथ्या दावणीला आणि पाचव्या दावणीला. आता
पंच मंडळी.
पाच दावण्या बदलल्या या बैलानं, परंतु दिवस कॅमेराचा आधार घेतला जातोय. खालपासनं दाखवा, खाली पट्टी पहिल्यांदा दाखवा आणि मग निकाल दाखवा. आणि सेमी पास बैलगाडी मालकांसाठी, बैलगाडी ड्रायव्हरांसाठी कानिवा प्रसन्न गायत्री अजय सर होळकर, ज्या बुलेट बैलानं अखंड हिंदुस्थान गाजवला होता, या बुलेट बैलाचे मालक अजय सेठ यांच्याकडून विजेत्या जॉकीसाठी पाचशे रुपयेचं बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे.
या ठिकाणी सासवड पोलीस स्टेशनचे पी एस आय सन्माननीय श्रीराम पालवे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. पालवे साहेबांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. साहेबांना विनंती आहे की आपण या ठिकाणी व्यासपीठावरती स्थान बनवायचं आणि स्पीकरवाले.
साहेबांच्या लावणीचा हा बावऱ्या. सेमी फायनल एकचा निकाल, सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री बापूजी प्रसन्न रामकृष्ण अरुण बाणे थेरगाव पुणे या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती असलेला.